आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने चकली बनवणार आहोत. त्यासाठी एक कपडा घेतलेला आहे, त्यात गव्हाचं पीठ मी चाळून ठेवलेलं आहे अगोदरच. गव्हाचं पीठ चाळून आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे आता गठुडं बांधून ठेवायचं. असं पॅक गठुडं बांधायचं. गॅ गॅसवर कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. डबा ठेवायचा, त्यात हे असं गठुडं ठेवायचं. पाण्यात नाही ठेवायचं, तसंच ठेवायचं. आणि याला झाकण लावून ठेवायचं. याला चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि तीन ते चार तासांनी मग उघडं करायचं. चार घंटे झालेले तर याला पूर्ण थंड झालं आहे. हे उघडून घेऊया. हे खोलून घ्यायचं. हे फोडायचं आणि चाळणीने चाळून याचं पीठ तयार करून घ्यायचं. पीठ फोडून मिक्सरमध्ये हे करून एकदम चाळणीने बारीक चाळलेलं आहे. हे पहा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. हळद टाकायची, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मीठ टाकून घ्यायचं, तीळ टाकायचे वरतून. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याला असं इथं गोल करायचं. याच्यात कडकडीत मोहन घालायचं गोड तेलाचं. हे सगळे एक मिक्स करून घ्यायचं ते मोहन आणि पीठ. हे छान असं कालून घ्यायचं, असं हलवायचं छान.
ह्याचे मोहन टाकले ना त्याचे गुठव्या नाही झाले पाहिजे, अशा हाताने फोडून घ्यायच्या. पहा मोहन व्यवस्थित आहे की नाही आपल्याला पाहायचं असलं ना तर असं करायचं. पहा मोहन पण व्यवस्थित झालेलं आहे. पूर्ण याच्या गुठव्या आपण फोडून घेतलेल्या आहेत. मी थंडच पाणी वापरलेलं आहे. पाणी पण थोडं थोडंच टाकायचं आणि मळून घ्यायचं पीठ. पीठ मळून झालेलं आहे. चार पाच मिनटासाठी हे असंच ठेवून घ्यायचं. परत असंही मळून घ्यायचं. असा उंडा करायचा आणि परत असं करायचा. जेवढं मळूमळू घेतो ना आपण तेवढी चकली छान कुरकुरीत होते. हे असं गोल करायचं. याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. असे गोल गोल निडे घालून घ्यायचे. तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे नसेल किंवा छोटी ते तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. हे असं करायचं. चकल्या तयार करून ठेवलेल्या आता हे आपण आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये सोडून घ्यायच्या.
खालची बाजू वरती करायची, अशा पलटून घ्यायच्या आणि गॅस मिडियमच ठेवायचा, कारण चकली ना आतून पण तळल्या जाते आणि फुल गॅस केला की चकली वरतून भाजते आणि आतून तशीच राहते, म्हणून मिडियम करायचा गॅस. परत अशा पलटून घ्यायच्या. अशा बुडबुडे आले की चकल्या आपल्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. आपण गव्हाच्या पिठापासून पहा कशी कुरकुरीत चकली बनवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.